3, 2, 1.
जय महाराष्ट्र पब्लिक, पहिले चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज एक मिनिट, मी सारखं तारीख का विसरतो, रोज तारीख लिहितो पण रोज विसरतो. तर आज मित्रांनो तारीख आहे 26 एप्रिल आणि आज शनिवार. शनिवार म्हणजे आपल्या शनिदेवाचा वार. तर सगळ्यात पहिले आपण जाणार आहे आई जगदंबेचे दर्शन करायला. मला वाटतं किती दिवस राहिले आपल्या ब्लॉगला, एक मिनिट, रोज टाकतो पण रोज विसरतो किती दिवस राहिले. तर काल रात्री मी अपलोड केला एक व्हिडिओ, तो कुठला व्हिडिओ अपलोड केला, हा आपलं ऋषीबायाचा. आणि त्यातले तर आपले किती झाले तर दिवस, 342 दिवस. 42 म्हणजे 8 50 आणि 60, 18, 18 आणि 5, 18 आणि 5 किती, 23 दिवस राहिले फक्त आपल्या व्हिडिओला. 365 दिवस चॅलेंज. आपण पहिला दिवस चॅलेंज होता 17 मे 2024. आज तारीख आहे 24 नाही 26 तारीख आहे, तर 26 एप्रिल बहुतेक करून. तर चला मित्रांनो, आता सगळ्यात 26 एप्रिल आहे. मी सारखं सारखं तारीख आणि वार विसरतोय, तर कशामुळं? कारण ही व्हिडिओ कधी संपणार, ही चॅलेंज कधी संपणार, 23 तारीख, 23 दिवस राहिले. कारण काय होतं, सकाळी उठले उठले व्हिडिओ काढा, परत आई जगदंबे दर्शन जायला तर काय वाटत नाही, कारण आपलं ते रोजचं रुटीन आहे. व्हिडिओ जरी येत नसते तरी मी तिथं जाणार, कारण त्याचे आशीर्वाद भरपूर काय दिले मला त्या आई जगदंबेनी आणि त्याचा आशीर्वाद काय माझ्या डोक्यावर होते. तर मित्रांनो फक्त 23 दिवस राहिले, सपोर्ट करा आणि चला मित्रांनो डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो काही सगळं असं मस्तपैकी बनवलंय मंदिर, अजून भरपूर काही थोडं काम राहिलेलं आहे, तर बघू लवकरच होईल आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही 365 दिवस मंदिर बघितलं आहे. चला. तर मित्रांनो आता आपण चाललोय जिमला. तर जिमला जायचं कारण काय, जिमला जाऊन आज वर्कआउट म्हणजे आपला कार्डिओ मारायचं आणि कार्डिओ मारल्यावर आपलं जायचं घरी. फक्त आपलं काम आहे आज कार्डिओ मारायचं, डायरेक्ट भेटूया घरी. चला. तर मित्रांनो जब्या लेगचं वर्कआउट करतोय, लेग स्क्वॉट मारतोय डंबल्स घेऊन. तर बघा कसे लेग होते त्याने, लेग एक नंबर आला परत फिरून तिथनंच. तर जब्या क्लोजअप, हास हास जब्या हास. तर जब्याचं झालं लेगचं वर्कआउट, आपलं लेगचं वर्कआउट कंटिन्यू करायचं. परत मी तर बसला लेग वर्कआउट करून. तर शशांकला लय कटाळा आला म्हणून तो पण बसला बघा, वैतागला आलाय. तो म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या घरी, पण मी काय जाऊन देणार, कारण माझं सर लेगचं वर्कआउट मारतोय, लय नाही मारत, एक दोन सेटच मारलेत, कारण लय दिवस झाले बॉडी ट्रेन नाही केली त्यामुळे मारली. तर व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.